नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. भव्य केंद्रस्तरीय मान्सून चित्रकला उत्सव दोन हजार पंचवीस भीमप्रेरणा मागासवर्गीय बहुउद्देशीय सेवाभावी संस्था बेडग आयोजित चित्रकला स्पर्धेचे आयोजन केले आहे. याला केंद्रस्तरावर तसेच मिरज तालुक्यातून आणि सांगली जिल्ह्यातून चांगला प्रतिसाद मिळत आहे. यामध्ये बालवर्ग तसेच लहान गट पहिली ते चौथी, मोठा गट पाचवी ते आठवी असा आहे. प्रत्येक केंद्रास रोख रक्कम बारा हजार सहाशे रुपये तसेच तीस चषक व सहभागी सर्व विद्यार्थ्यांना संस्थेमार्फत प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. अतिशय अल्प प्रवेश फी आकारली आहे व रोख बक्षीस, चषक आणि सहभाग प्रमाणपत्र असल्यामुळे या स्पर्धेला एक वेगळे महत्त्व प्राप्त झाले आहे. Oil colour, poster colour, acrylic colour, chalks इत्यादीमध्ये चित्र रंगवलं तरी चालेल. वीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत नाव नोंदणी तसेच तीस जुलैपर्यंत चित्र रेखाटण्याची अंतिम तारीख आहे. स्पर्धकांना बक्षिसे चौदा ऑगस्टपर्यंत शाळेमध्ये पोच केली जातील, असे संस्थेचे श्री रणजित कांबळे यांनी सांगितले आहे. संयोजक श्री रणजित कांबळे, प्रवीण सरवदे, वर्षा शीतल शिंदे, श्रीकांत कोळी व भीमप्रेरणा बहुउद्देशीय मागासवर्गीय सेवाभावी संस्थेचे सर्व संचालक सदस्य आहेत. तरी या स्पर्धेमध्ये आपण आपल्या पाल्याचा सहभाग घेऊन मोठ्या प्रमाणात बक्षिसे जिंकू शकता.